गोट्या गित्ते कोण आहे? गोट्या गित्तेची सगळीच कुंडली निघालेली आहे बाहेर. कुख्यात गुन्हेगार आणि या कुख्यात गुन्हेगाराकडे पोलिसांचा कानाडोळा. कोण आहे गोट्या गित्ते? गोट्या गित्ते याच्यावरती किती गुन्हे दाखल आहेत? गोट्या गित्ते याचं काय कनेक्शन आहे? गोट्या गित्ते याने काय काय केलेलं आहे? सगळ्या गोष्टींचा खुलासा आजच्या या व्हिडिओमधनं घेणार आहोत. मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात नवनवीन खुलासे होत आहेत. यात चर्चेत आलेले सरपंच हत्या प्रकरणात हात असल्याचा आरोप अनेक राजकीय लोकांनी ज्यांच्यावर केला आणि सध्या खंडणी प्रकरणात जेलमध्ये असलेले, कोठडीमध्ये असलेले वाल्मिक कराड याचाच हा पुण्यात ज्या वेळेस सी आय डीला तो शरण आला त्यावेळेस पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. तेव्हा गोट्या गित्तेने सोशल मीडियात एक पोस्ट केली होती, अण्णा माझे दैवत आहे. सोबत त्याने रीलही शेअर केली होती, व्हायरल केली होती आणि खरं तर गित्तेची चर्चा तेव्हापासूनच सुरू झाली आहे. तर कोण आहे गोट्या गित्ते, ज्याच्यावर कुठले गुन्हे दाखल आहे त्याची माहिती या व्हिडिओमधनं आपण घेणार आहोत. तर मंडळी, शरद पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटरवरून एक पोस्ट केली होती. या पोस्टमध्ये आव्हाड यांनी सांगितलं होतं की परळी विधानसभा मतदारसंघातील बूथ कॅप्चरिंग करत असतानाचा एक व्हिडिओ त्यांनी याच्यामध्ये पोस्ट केला होता. त्या अनुषंगाने त्यांनी आरोपी तुम्हाला जर बूथ कॅप्चर करायचे असतील तर वाल्मिक कराड यांच्याशी संपर्क साधा आणि जो कॅप्चर करणारा होता तो होता मारुती उर्फ गोट्या गित्ते. वाल्मिक कराडचा तो राईट हँड असल्याचं सांगितलं जातं. परळीतील नंदागौळ या गावचा तो रहिवासी असून एक सराईत गुन्हेगार आहे. गेल्या पंधरा वर्षापासून त्याच्यावर परळीसह परभणी, लातूर, बीड, पिंपरी चिंचवड या ठिकाणी अनेक गुन्हे दाखल आहेत. अख्ख्या महाराष्ट्राला बंदुका पुरवत असल्याचा गुन्हा देखील त्याच्यावरती दाखल आहे. बीडमध्ये अनेकांच्या कमरेला दिसणारं पिस्तूल या गित्तेनेच पुरवल्याची सर्वत्र सांगितलं जातं. दुसरीकडे बीडमधील परळी मतदारसंघातील बूथ क्रमांक दोनशे एक मध्ये बोगस मतदान करतानाचा एक व्हिडिओ विधानसभेच्या मतदानाच्या दिवशीच व्हायरल झाला होता. हे बोगस मतदान करणाऱ्याची व्यक्ती म्हणजेच गोट्या गित्ते. मतदान केंद्र ताब्यात घेऊन मतदारांना केवळ बोटावर शाही लावून त्यांना बाहेर पाठवायचं आणि आपल्याला हव्या त्या बटनावरती मत द्यायचं असा उद्योग पोलिसांदेखत जो करत होता तो होता गोट्या गित्ते. परळीचे उमेदवार राजेश साहेब देशमुख यांनी आधी देखील अशी पोस्ट केली होती. आव्हाडांनी आपल्या आजच्या या पोस्टचा रेफरन्स सांगितला होता. वाल्मिक कराड यांनी गोट्या गित्ते यांचे अनेक गुन्हे समोर आणले आहेत. तब्बल तेवीस कोर्ट केस त्याच्यावरती सुरू आहे आणि आता गित्तेवर कुठले कुठले गुन्हे आहेत ते देखील जाणून घेऊयात. गोट्या गित्तेवर कुठे आणि किती गुन्हे दाखल आहेत? देहू येथील तुकाराम महाराज संस्थानातील चांदीचा मुखवटा एक मार्च दोन हजार आठ रोजी चोरीला गेला. या प्रकरणात गोट्या गित्तेचा हात आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमध्ये एका प्रकरणात पिस्तूल विकणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश करण्यात आला.
त्यातही गोट्या गित्तेचा हात आहे. यामध्ये पंधरा पिस्तुलं आणि आठ जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली. यातही गोट्या गित्तेवर गुन्हा दाखल झाला आहे. काळेवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्याला ठेवण्यात आलं होतं. तर याच वर्षी बीडच्या केज तालुक्यातील युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात त्याच्यावरती हत्या प्रकरणाचा गुन्हा दाखल आहे. तसंच परळी शहर आणि ग्रामीण भागात चोरी, घरफोडी अनेक गुन्हे गोट्या गित्तेवर दाखल आहेत. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात चोरी, घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आलेली आणि त्याला तुरुंगातही धाडण्यात आलं आहे. तर तुरुंगातूनच हा गोट्या गित्ते मोठी कांड करतोय. तसंच लातूर आणि जिल्ह्यात आणि रेणापूर या ठिकाणी देखील चोरी, दरोडा अशा खुनामध्ये त्याचा आरोप आहे. दोन हजार सतरामध्ये त्याला झोपडपट्टी दादा विरोधी कायद्याअंतर्गत हे जेरबंद करण्यात आलं होतं आणि त्याला तडीपार देखील करण्यात आलेलं होतं. तर वाल्मिक कराडचा राईट हँड असलेल्या गीतेवर राज्यभरातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये घरफोड्या, चोरी, खंडणी, दरोडे, पिस्तूल आणि कारतुसांचा पुरवठा करणं तसेच जीवे मारण्याच्या धमक्या देणं असे अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. तर मंडळी, असा हा गोट्या गीतेचा सगळा कारनामा तुमच्यासमोर ठेवण्यात आलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.